खडकवासला विधानसभेचे उमेदवार मयुरेश वांजळे यांच्या प्रचारार्थ खडकवासला येथे जाहीर सभा घेताना राज ठाकरे यांनी कैलासवासी रमेश वांजळे यांची आठवण काढून उपस्थित जनसमुदायाला भावनाविवश केले. या सभेला संबोधित करताना राज ठाकरे म्हणाले की, माझा मित्र, माझा सहकार्य रमेश वांजळे यांचा मुलगा मयुरेश याचा प्रचार करायला मी इकडे आलो आहे. मला तो दिवस अजून देखील आठवतो. रमेश शेवटच्या क्षणी जर कोणाशी बोलला असेल तो फक्त आणि फक्त माझ्याशी. त्याने मला फोन केला आणि म्हणाला की मी MRI काढायला आलो आहे, तो झाला की मी तुम्हाला फोन करतो. आणि थोड्या वेळाने मला फोन आला आणि असं समजलं की माझा रमेश गेला. मला काय बोलावं ते कळेना. मला अनेक जण सोडून गेले, पण आज माझा रमेश असता तर मला सोडून गेला नसता. मयुरेश मला रमेशची आठवण करून देतो. आकाराने तसाच आहे आणि सोन्याने मढलेला पण तसाच आहे. त्यामुळे तुम्ही जे मतदान कराल ते मयुरेशला करालच, तसंच मतदान स्वर्गीय आपल्या रमेशला देखील कराल.
आज तुम्हाला एक अवयव फुटलेला आहे, तुम्हाला कल्पना असेल, तो सगळ्यांना एक अवयव फुटला आहे, त्याचं नाव आहे मोबाईल फोन. एकदा त्या मोबाईल फोनवरती ना जाऊन एकदा जग बघा. सहज मी तुम्हाला आता सहज सांगतो, नुसते बसले असाल ना तर जगभरामधली शहरं बघता बघा, कशा प्रकारची शहरं आहेत, कशा प्रकारची शांतता आहे, कशा प्रकारची त्यांची हॉस्पिटल्स आहेत, कशा प्रकारचे त्यांचे फुटपाथ आहेत, कशा प्रकारचा त्यांचा ट्रॅफिक आहे, कशा प्रकारच्या शाळा आहेत, त्या कशा प्रकारच्या शाळांमध्ये शिक्षण दिलं जातं. अहो, रोजच्या जर गरजा तुमच्या संपल्या नाही तर माझा तरुण, माझ्या तरुणी हे नवीन स्वप्न पाहतील कशी? जगभरामध्ये अनेक तरुण, अनेक तरुणी वेगवेगळे शोध लावतायत, वेगवेगळ्या कंपन्या काढतायत आणि आमच्याकडे रोजच्याच गरजा पुरवता पुरवता म्हणजे त्यातनं वाट काढता काढताच आमची नाकी नऊ येते. नवीन स्वप्न बघणार कुठून? आमच्याकडे काय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमच्या भारताचे लोक कोण नखं वाढवलेले आणि मिशा वाढवलेले, त्याला अक्कल लागत नाही, कापली नाही की वाढत जातात.
पण त्याच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुम्ही बाकीच्या देशांमधल्या तरुणांनी काय काय केलेत, शोध लावलेत, काय काय लावतायत, एकदा बघा. अहो, आम्ही आमच्या मूलभूत गरजांमधनं बाहेर आलो नाही, आमच्या मूलभूत गरजांमधनं आमच्या निवडणुका बाहेर आलेल्या नाही आहेत. आम्ही अजूनही त्याच त्याच विषयांवरती आम्ही निवडणुका लढतो आहोत. आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला फुटपाथ देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला काय हॉस्पिटल्स देऊ. आज जवळपास 35 एक वर्ष झाली मला प्रत्यक्ष राजकारणामध्ये. 35 वर्ष मी हेच ऐकतोय. माझा आजोबा देखील तेच ऐकायचा, ते देखील तेच ऐकायचे, माझे वडील, माझे काका देखील तेच ऐकायचे, मी देखील तेच ऐकतोय.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठेसहित मुख्य संपादक Uttam Desai, news 18 crime times, Khadakwasla.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.